तर नमस्कार मित्रांनो, आज आला आपण मौजा मोहदुरा, तालुका भंडारा आणि जिल्हा भंडारा येथे आज शहापूर विरुद्ध नेरी यांचा गेम होता. ते विजय जोडी शहापूर, आपण यांची भेट घेतात. नमस्कार काकाजी.
राकेश चोपकर.
राहणार?
नांदोरा.
नांदोरा. बैलांचे नाव काय?
बैलांचे नाव काय नाही, साधेच आहे आपले.
काय ग्रुपच्या नावाने चालतात?
आम्ही आपल्याच नावाने चालतो.
आपलंच नाव चालतं. विरुद्ध बैल होते त्यांचे नाव?
हो. विरुद्ध नेरी.
नेरी. तुमची पावती?
मले हा.
मल्या.
त्याची पावती मलेवारच्या नावानं होती.
आणि तुमची?
आमची पावती देशमुखच्या नावाने होती.
हो का?
पुरुषोत्तम देशमुखच्या नावाने, गौरी.
हो. आजचा गेम आपला किती लागायचा होता?
2,45,000.
किती फुटावर होता?
2100 फुटावर.
2100 फुटावर. सांगा आपल्या बैलाबद्दल एकदम शब्द.
बैलाबद्दल काय सांगण्यात लायक किती आहेत नाही, जो आहे तो सर्वांनी बघितला आणि त्याबद्दल सर्वांना आनंद आहे.
हो. आनंद आहे. तरी अजून काही सांगू इच्छित आहे?
नाही, त्याच्यात काहीच नाही बोलू शकत.
हो का? काही बैलाबद्दल काय सांगा आपले एक दोन. हा बैल कोणत्या गावचा आहे?
बैल साधे आहे. हा बैल आहे भोवरीचा.
गौरीचा. आणि तो बैल?
नांदोऱ्याचा.
नांदोराचा आहे का?
हा नाही, नांदोऱ्याचा नाही, शहापूरचा.
शहापूरचा. दोन गावची पार्टी आहे. हो का? आणि तिकडे कोणत्या कोणत्या गावचे बैल होते?
तिकडं आहे शहापूर आणि नेरी.
हे माळी मालक.
शहापूर आणि नेरी. हो का?
हे माळी मालक.
नमस्कार दादा, आपले नाव सांग.
ईश्वर देशमुख.
राहणार?
हा.
राहणार?
गौरी.
गौरी. सांग आपल्या बैलाचे नाव.
माळी.
माळीच म्हणतेस का?
हो.
अजून सांग बैलाबद्दल एक दोन शब्द.
काही नाही.
सांग ना.
काय सांगायचं?
काही पासून पटा देतेस का?
या इकडे पाहि ना.
हा.
काही पासून पटा देतेस?
2-3 वर्ष आले.
2-3 वर्ष झाले का? अजून सांग काही.
काय सांगायचं नाही.
चारतेस घेतेस का?
हो.
का चारतेस?
काजू बदाम.
हो का? आणि घरी सेवा कोण करते?
मी.
तोच करते बैलाची सेवा.
मी.
आजपर्यंत किती गेम झाले?
दोन घ्या.
दोन.
हा दुसरा.
आणि दोन्ही विजय झाला का?
हो.
इथेच?
एक दहीगाव.
हा.
एक एक.
हो का? म्हणजे या आता कधी घेतला बैल?
हा, एक वर्ष आलं.
एक वर्ष झाला का? त्याच्या पहिले कोणते कोणते बैल होते तुमच्या घरी?
ते वकराचे होते.
वखरा होते का? पहिला आता शोक लागला.
हो.
नाही, सवक नाही.
हा.
हा बैल निघला असा घेतला म्हणजे याच्यातून वकराच्या याच्यानं घेतला,
पटाला.
हा.
पण तो निघला बैल.
हो. तुम्ही सांगा आपले नाव. आपले नाव सांगा.
युवराज देशमुख.
राहणार?
बहुरी.
गौरी. अजून काय म्हणता, कधीपासून पटत तुम्ही?
या 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले का? ठीक आहे, जिंकल्याबद्दल अभिनंदन तुम्हाला.
अभिनंदन, अभिनंदन.